आग्रह होता की मी बोलावं, मी काय भूमिका मांडावी. अनेक जणांचे फोन येते, ते पत्रकार बांधवांचे फोन होते, म्हणून खरं तर अगदी शॉर्ट नोटीसवरती आपण इथे सगळे एकत्र आलेलो आहोत. सहज काय भूमिका पुढची ह्याबद्दलचा विचार मांडण्यासाठी. खरं तर शिर्डी लोकसभेचा जो एक इतिहास राहिलेला हा वारंवार आपल्यासमोर मी मांडत आलेले आहे आणि आजही थोडक्यात तो मांडून मग पुढे काय असं थोडंसं बोलणार आहोत. रुपवते कुटुंबाचा आणि शिर्डी लोकसभेचा संबंध हा सगळ्यांना माहीत आहे. अनेक वर्षांपासूनचं काम या मतदारसंघामध्ये माझ्या दादा म्हणजे दादासाहेबांपासून ते माझ्या वडिलांपर्यंत आणि आज मी आणि माझं सर्वच कुटुंब राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टीने करत आहोत. त्याचबरोबर माझं दुसरं जे आजोळ आहे चौधरी कुटुंबीय, ते जळगावचे जरी असले तरी त्यांचं काम महाराष्ट्रभर ओबीसी नेते म्हणून, एक लेवा पाटील नेते म्हणून आणि एकूणच शिक्षण मंत्री, विधानसभा अध्यक्ष म्हणून आबांचंही काम सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे त्या कुटुंबातून आलेली मी एक कार्यकर्ती मुलगी आणि आज पुन्हा एकदा शिर्डी लोकसभेच्या या सगळ्या रणांगणामध्ये कुठेतरी एका वेगळ्या संघर्षाला तोंड द्यावं लागतंय. खरं तर शिर्डी लोकसभा ही जेव्हा दोन हजार आठ साली राखीव झाली तेव्हा नव्याने आमचा अकोले तालुका त्याला जोडला गेला आणि म्हणून आमचा संबंध या लोकसभेशी तसा त्या दृष्टिकोनातून आला. आणि राखीव झाल्यामुळे कुटुंबाचं इथे काम असल्यामुळे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझे वडील दिवंगत प्रेमानंद रुपवते यांनी भूमिका घेतली आणि काँग्रेस पक्षाकडे वर्षानुवर्ष आम्ही काँग्रेस पक्ष म्हणजे आज तिसरी पिढी माझी खरं तर काँग्रेस पक्षामध्ये काम करते, या निमित्ताने आम्ही ती उमेदवारी मागितली. दोन हजार नऊ मध्ये ती उमेदवारी नाकारली गेली आणि प्रचंड रोष त्यावेळेसही एकूणच मतदारसंघामध्ये झाला आणि लोकांच्या आग्रहास्तव मग वडिलांनी ती भूमिका घेतली आणि आम्ही अपक्ष निवडणूक लढलो, हारलो, पण पक्षासाठी सातत्याने त्याच्यानंतरही काम करत आलो. म्हणजे मला आठवतं की दोन हजार नऊची जी निवडणूक होती त्याची आम्ही लोकसभा हारल्यानंतर विधानसभेसाठी जोमाने परत आम्ही काँग्रेस पक्षासाठी साही मतदारसंघामध्ये काम केलं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज जेव्हा शिर्डी लोकसभेचं आपण समीकरण बघतो तेव्हा वारंवार आम्ही महाविकास आघाडीला आणि सगळ्याच घटक पक्षांना हे सांगत होतो की इथे तुम्ही उमेदवार नवीन द्या. आज आपण जे बघत आहोत की तेच तेच उमेदवार देऊन मतदारसंघामध्ये जी एक उदासीनता विशेषतः सगळ्या तरुण वर्गामध्ये, महिला वर्गामध्ये जी झालेली आहे की काय तेच त्याच लोकांना आपण मतदान करायचं आणि जे काही चाललंय की एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप, विकासाचे मुद्दे कुठेतरी बाजूला पडतात, आम्ही शिर्डीसाठी काय करणार हे मुद्दे कुठेतरी बाजूला पडतात आणि हे नको ते मुद्दे आपल्या पुढे आता आजच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आलेले. एक राजकीय कार्यकर्ती म्हणून जरी परिवाराची, कुटुंबाची पार्श्वभूमी असेल तरी युवक काँग्रेसपासून सातत्याने मी पक्षासाठी काम केलं, राष्ट्रीय पातळीवर काम केलं, कन्याकुमारी ते केरळ ते कन्याकुमारी ते काश्मीर सगळ्या राज्यांमध्ये आम्ही जिथे कुठे युवक काँग्रेसची संघटना तिथे आम्ही स्वबळावर जाऊन काम करत होतो. एक पैसा पक्षाकडून कधी आम्ही अपेक्षा न करता हे सगळं काम केलं. त्याच्यानंतर राज्यामध्ये राज्य महिला आयोगावरती पक्षाने काम करण्याची संधी दिली. आजही मी त्या पदावर काम करत आहे. जनसुनावण्या असतील, लोकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, प्रत्येक केसमध्ये आम्ही पर्सनल इंटरेस्ट घेऊन काम करतो. म्हणजे जिथे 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 पक्षाने संधी दिली तिथे काम करण्याचाही, त्याचा रिझल्ट देण्याचाही काम आम्ही केलं. पण सातत्याने असं दिसलं की कुठेतरी पुन्हा एकदा डावलण्याचा जो एक प्रकार झाला तो घडला आणि त्याच्यामुळे एक रोष निश्चितच माझ्या मनात, समाजाच्या मनात हा निर्माण झालेला आहे. एकूणच बघता जे काही सध्या ह्या मतदारसंघाचं वातावरण आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचा जो एक बलाबल ह्या मतदारसंघात होता, वारंवार आम्ही ते सांगत होतो की विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात इथे मतदारसंघामध्ये त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे. श्रीरामपूरची जागा काँग्रेसची आहे. असे दोन चांगले मतदारसंघ काँग्रेसचे असतानाही महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तो मतदारसंघ शिवसेनेला गेला आणि तिथून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली गेली. आता उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दलही बोलायचं झालं तर त्यांची काय पार्श्वभूमी हे मी वेगळ्याने सांगायची गरज नाही. खूपदा मतदारसंघामध्ये पक्ष बदलून, भूमिका बदलून उमेदवार ते पुन्हा एकदा आता रणांगणात उतरले आणि मी ऐकते की खूप त्यांनाही रोष जनतेचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचाच सामावून म्हणजे त्यांना समोर जावं लागतंय. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या महायुतीकडून जे उमेदवार आले त्यांचंही तेच की दहा वर्ष सलग मतदारसंघाने निवडून दिल्यानंतरही कामं किती झाली यापेक्षा आज पाच वर्षाआधी दहा वर्षाआधी जो उमेदवार होता त्यांनी काय घोटाळे केले याच्याबद्दल बोलण्यामध्ये जास्त रस त्या उमेदवाराला. म्हणजे कुठेतरी विकास, शिर्डीचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे मागे पडतायत आणि हे ह्यांच्या सगळ्यांच्या ज्या कुरघोड्या आहेत या पुढे येत आहेत. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की फेरविचार या सगळ्या निवडणुकीबद्दल महाविकास आघाडीने केला पाहिजे. जी काही चांगले दिवस महाविकास आघाडीसाठी आज या मतदारसंघामध्ये आहेत त्या सगळ्या गोष्टींना बघता काँग्रेसचं जे प्राबल्य या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये राहिले, आज जर आपण बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये बारा विधानसभेच्या जागा आहेत, त्याच्या फक्त फक्त दोन ठिकाणी काँग्रेस इथे आहे. कुठेतरी पंजा जिल्ह्याच्या हद्दपार होतोय का हा पण विचार पक्षाने केला पाहिजे. आणि म्हणूनच आग्रहाची पुन्हा एकदा विनंती राहणार एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की फेरविचार याच्याबद्दल व्हावा. बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकतोय की जे काही एकूणच राजकीय समीकरण आज महाराष्ट्रात आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे पण गोष्ट होते, तशी काही शक्यता शिर्डीमध्ये होऊ शकते का याचाही विचार केला पाहिजे. कारण तिसरा उमेदवार जो येईल किंवा तिसरा जो ऑप्शन मिळेल हा खरं तर लोकांना आज मतदारसंघामध्ये हवा आहे आणि तशी काही समीकरणं ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होऊ शकतात का हा खरं तर पक्ष पक्षश्रेष्ठींकडे माझा एक आग्रह निश्चितच राहणार आहे.
दुसरा एक मुख्य मुद्दा याच्यामध्ये जो आहे की ज्या मतांमुळे खरं तर हा मतदारसंघ राखीव झाला ती म्हणजे अनुसूचित जातीची मतं. त्या मतांमध्ये सर्वात जास्त जो भाग आहे तो आहे बौद्ध मतदारांचा. अडीच तीन लाखाच्या वर इथे बौद्ध मतदार असूनही मागच्या तिन्ही पंचवार्षिकला संधी न मिळाल्यामुळे निश्चितच त्या मतदार मतदारांमध्ये पण एक वेगळं रोष आहे आणि त्याच्यामुळे त्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं आणि ती अपेक्षा महाविकास आघाडीकडूनच असू शकते, ती ती अपेक्षा अजूनही त्यांची आहे. त्यामुळे एकतर मैत्रीपूर्ण लढत, फेरविचार ह्याच्याबद्दल निश्चितच महाविकास आघाडीने विचार केला पाहिजे असं मला वाटतं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक उमेदवार म्हणून किंवा एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून सातत्याने गेल्या कितीतरी वर्षांपासून लोकांच्या सगळ्या प्रश्नांसाठी लोकांच्या मध्ये राहण्याचा प्रयत्न मी कार्यकर्ती म्हणून केला. पक्षाकडे आग्रह करत राहिलो की हा मतदारसंघ तुम्ही मागून घ्या. निश्चित त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रयत्न केले, पण कुठेतरी प्रयत्न यश आला नाही. आम्ही दिल्लीपर्यंत ह्या सगळ्या प्रश्नाला घेऊन गेलो. आदरणीय खरगे साहेबांपुढे, आदरणीय वासनिक साहेबांपुढे हा प्रश्न मांडला की तुम्ही मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन तुम्ही लढवायला हवा, कारण आता आपण जे बघतो बॅकलॅश हा फक्त तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला आणि उमेदवार चुकीचा दिला त्याच्यामुळे आहे. तर त्या प्रकारची सगळी जी एक विनवणी होती किंवा पक्षाकडे मागणी होती ती वारंवार आम्ही करत गेलो, पण तिथूनही काही दाद मिळाले नाही. पण आज आज आम्ही जे ऐकतोय की सांगलीसाठी म्हणा, भिवंडीसाठी म्हणा हा प्रयत्न सुरू आहे, तर मग शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये? जर आपल्या पक्षाचं बलाबल इथे असेल तर शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये? हा एक खरं तर मुद्दा मला इथे मांडायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच लोकांचा पाठिंबा घेतोय. अशा समीकरणांमध्ये शिर्डीसाठी हा असा पाठिंबा घेऊन एखादी निवडणूक लढवून जर चांगला उमेदवार पुढे येत असेल तर ते का करू नये, हा माझ्या पुढचा एक प्रश्न आहे. आणि एक शेवटचा प्रश्न मला खरं तर ह्या निमित्ताने वाटतो की ज्या संघटनेसाठी खरं तर राहुलजींच्या युवक काँग्रेसमध्ये आल्यानंतर जे काही संघटनेमध्ये एक फरक झाला त्या सगळ्या फरकामध्ये मी प्रामुख्याने होते. ट्रान्सफॉर्मेशन नावाची एक सिस्टम आली की जेणेकरून आम्ही सगळे निवडून त्या संघटनेमध्ये गेलो. शिर्डी लोकसभेची उपाध्यक्ष म्हणून त्या काळामध्ये दोन हजार अकरामध्ये सर्वात जास्त मतं घेतलेली मी मुलगी होती. माझ्या कुटुंबामध्ये जरी पार्श्वभूमी असेल तरी पण मी शिर्डी लोकसभेची निवडणूक लढून त्या संघटनेमध्ये काम केलं. कितीतरी वर्ष, चौदा पंधरा वर्ष सलग आम्ही त्या संघटनेमध्ये काम करतोय. आज जेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय होत असेल तर भारत न्याय यात्रा आज काँग्रेसची संपली, त्याची संपुष्टात आली. मला खरंच पक्षश्रेष्ठींना विचारेल की मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका कोण करणार? बौद्ध समाजाला न्याय देण्याची भूमिका कोण करणार? आणि जी कुटुंब काँग्रेससोबत सातत्याने राहिली, काँग्रेसच्या सगळ्या वाईट काळामध्ये चांगल्या काळामध्ये राहिली, त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी कोण करणार, असाही प्रश्न ह्या निमित्त निमित्ताने मी खरं तर विचारू इच्छिते. त्यामुळे प्रामुख्याने आज हा इथे मुद्दा मी मांडत आहे की जसं आज राज्यामध्ये ज्या ठिकाणी जागा निवडून येऊ शकतात महाविकास आघाडीच्या, त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणत आहात, आपण पाठिंबे घेऊन लढ लढत म्हणत आहात, तर मग शिर्डीसारख्या ठिकाणी की जिथे उमेदवार चुकीचा दिल्यामुळे आपली जागा कुठेतरी झोके धोक्यात येते, तिथे आपण अशी एखादी मैत्रीपूर्ण लढत देण्यासाठी प्रयत्न करावा असं खरं तर मी माझ्या पक्षाकडे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांपुढे आज आमचं माझं हे एक म्हणणं मांडत आहे. एकूणच सगळी परिस्थिती बघता मोदी लाट आहे की नाही, दुसरं काय होईल, हा सगळ्याचा सारासार विचार करता शिर्डीचा मतदार हा फार वेगळ्या पद्धतीने विचार करतो. नेहमी संविधान आणि संविधानाच्या बाजूने उभे राहिलेले हे सगळे मतदार आहेत आणि त्यामुळे या पुढच्या प्रवासातही तशी संधी त्या मतदारांना मिळावी, एक चांगला ऑप्शन त्या मतदारांपुढे जावा, यासाठी एक सकारात्मक विचार मला वाटतं या निमित्तानं झाला पाहिजे. ही माझी भूमिका मी इथे प्रामुख्याने मांडत आहे, कार्यकर्ती म्हणून मांडत आहे आणि त्याच्याबद्दल एक विचार झाला तर या पुढच्या काळामध्ये नक्कीच एक चांगला उमेदवार शिर्डीतून निवडून जाईल. फक्त हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे जर ही उदासीनता सगळ्या पक्षांमध्ये असेल तर मला वाटतं हे कुठेतरी फार चुकीचा संदेश एकूणच सगळ्या समाजामध्ये जातोय. त्यामुळे ह्या गोष्टीचा एक विचार व्हावा आणि मैत्रीपूर्ण लढत जर होऊ शकत असेल शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तर त्या त्याच्याबद्दलची भूमिका काँग्रेस पक्षाने प्रामुख्याने घ्यावी असं माझं या या ठिकाणी प्रामुख्याने म्हणणं आहे. तुमचे काही प्रश्न?
आपण जर बघितलं तर मधल्या काळामध्ये शिवसेना पक्ष फुटला, आणि पक्ष चिन्ह असेल किंवा नाव असेल हे शिंदेकडे गेलं आणि आता इथे खासदार देखील शिंदेच्या सोबत गेलेले आहे. ही सहानुभूती, या सहानुभूती केवळ इथला उमेदवार निवडून येणार नाही ठाकरेंचा असं तुम्हाला वाटतं?
सहानुभूती शिवसेनेबद्दल, ओरिजिनल शिवसेनेबद्दल आणि सहानुभूती ठाकरे कुटुंबियांबद्दल किंवा त्या संघटनेबद्दल नक्कीच जनतेमध्ये आहे. पण जो उमेदवार दिला गेला तो चुकीचा असल्यामुळे, कारण त्या उमेदवारानेच मुळात ओरिजिनल गद्दारी केलेली आहे. आणि हे मी नाही म्हणत आहे, हे माझे शब्द नाही आहेत, हे मतदारांचे शब्द आहेत की जे ओरिजिनली तुम्हाला गद्दारी करून गेले त्याच लोकांना तुम्ही पुन्हा पुन्हा संधी देता, त्यामुळे ती सहानुभूती त्यांना मिळेल असं मला वैयक्तिक वाटत नाही. जर मिळायची असली असती तर आता आपण जो काही संघर्ष पक्षात आणि ते जेव्हा फिरत असताना बघत आहोत तो झाला नसता. त्यामुळे स्वतःच्या सगळ्या चुकीच्या निर्णयांमुळे त्यांना ती सहानुभूती मिळेल असं मला वाटत नाही. पक्षासोबत ती सहानुभूती नक्कीच आहे.
केवळ तुम्हाला असं वाटतंय की मैत्रीपूर्ण लढत व्हावी, उमेदवारच बदलून तुम्हाला काँग्रेसला ही जागा दिली?
कसं झालं ह्या ह्या गोष्टी तर मी आधी मांडलेल्या आहेत. ज्या दिवशी तिकीट अनाऊन्स झालं त्याही दिवशी मला माध्यमांनी जेव्हा विचारलं तेव्हा म्हटलेलं आहे की चुकीचा निर्णय आहे. आपण जी सगळी ही निवडणूक विशेषतः सेना लढत आहेत, आदरणीय उद्धव ठाकरे जी लढत आहेत, ती निष्ठेच्या मुद्द्यावर लढत आहेत, की जे निष्ठावान आहेत, जे तुमच्यासोबत राहिले त्यांना तुम्ही खरं तर तिथे प्राधान्य दिलं पाहिजे. त्यामुळे हा आग्रह तर माझा आधीपासूनच होता की निर्णय चुकलेला आहे आणि तुम्ही ती उमेदवारी निश्चित काँग्रेसलाच मिळायला पाहिजे होती आणि एखाद्या युवकाला तिथे आमच्यासारख्या तिथे संधी द्यायला काहीच हरकत नव्हती.
उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवार जाहीर झाल्यानंतर तुम्ही वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकरांची देखील भेट घेतली. त्यामुळे जर तुम्हाला आघाडीकडनं जर उमेदवारी दिली गेली नाही मैत्रीपूर्ण लढतीसाठी सुद्धा, तर मग तुम्ही भाजपमध्ये उभे राहाल.
खरं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी भेट मी घेतली ती त्यांचाही सल्ला घेण्यासाठी होती, माझे विचार त्यांच्या पुढे मांडण्यासाठी. पण वंचितची एक ताकद येते आणि खूप कार्यकर्त्यांचाही उत्साह आहे की वंचितच्या सगळ्याच एका प्रक्रियेमध्ये ताई तुम्ही ॲटलिस्ट भेट घेऊन विचारा की काय केलं पाहिजे. त्या निमित्ताने मी त्यांची भेट घेतली. पुढे अजून त्याच्याबद्दल काहीही बोलणं झालं नाही. त्यांनी पण मतदारसंघाची माहिती माझ्याकडून पूर्णपणे घेतली. पण असे काही निर्णय न होता जर आहे त्या सिच्युएशनमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली तर मला वाटतं कुठेतरी ही सीट सगळ्यांना जशी अपेक्षित आहे तशी महाविकास आघाडीच्या बाजूने जाऊ शकते. त्याच्यामध्ये अनेकदा असं म्हटलं जातं की तुम्ही भेटल्या, तुम्ही पक्षप्रवेश केला का, तुम्हाला काही शब्द मिळाला का, तसं काही झालेलं नाहीये. मी अगदी पॉझिटिव्हली चर्चा केलेली आहे, त्यांचा सल्ला मी त्या गोष्टीवरती घेतलेला आहे.
काँग्रेसच्या बाबतीत तुम्ही म्हटलंय की मैत्रीपूर्ण लढत, पण काँग्रेसच्या लोकांनी या ठिकाणी अजूनही फेरविचार करावा. मात्र सांगलीच्या जागेचा विचार केला तर त्या ठिकाणचे विद्यमान आमदार हे त्यासाठी भांडतायत. मात्र शिर्डी लोकसभा मतदारसंघातले दोन्ही काँग्रेसचे आमदार अधिकृत जाहीर जाहीरपणे अद्यापही काही बोलत नाही. काय वाटतंय तुम्हाला मग? जी भूमिका सांगलीचे आमदार घेतात ती भूमिका इथले आमदार काय घेत नाही?
नाही, निश्चितच ती भूमिका सगळ्या अंतर्गत चर्चांमध्ये डेफिनेटली त्यांनी घेतली होती, म्हणूनच शिर्डी कुठेतरी शेवटपर्यंत त्या सगळ्या तिढा असलेल्या जागांमध्ये राहिला. अजूनही ती भूमिका निभावी त्यांनी आणि त्यांनी ती स्ट्रॉंगली घ्यावी म्हणूनच हा आग्रह मी करत आहे. कारण ग्राउंड सिच्युएशन बघता जे आता आपल्याला महाविकास आघाडीचं पिक्चर दिसतं त्याच्यामध्ये खूपच निराशाजनक वातावरण आहे. जरी लोकांना महाविकास आघाडीसाठी वोट करायचं असेल तरी कॅन्डिडेट बघून लोक म्हणतात की कसं वोट करायचं आम्ही. म्हणूनच तर मी हा आग्रह करते की पुन्हा एकदा त्या लढाईसाठी जसं सांगलीसाठी प्रयत्न करतात, जसं भिवंडीसाठी करतात, तिथेही सगळे युवक आहेत. विशाल पाटील दादा आमच्यासोबत संघटनेमध्ये काम करतात, दयानंद सोरगे माझ्यासोबत युथ काँग्रेसमध्ये होते. आम्ही सगळे युवक ज्यांनी काँग्रेससाठी भांडले, ज्यांनी काँग्रेससाठी रक्त आटवले असे युवक आहोत. त्यामुळे त्यांनाही तिथे न्याय मिळावा आणि शिर्डीसाठी पण आपल्याला न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
आपण महाविकास आघाडीमध्ये आहात. एकंदरीत जर बघितलं तर ही जागा शिवसेनेची आहे. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी त्यांना गद्दार म्हटले नाही, त्यांनी सांगितलं त्यांची चूक झाली होती. आपण म्हणतात की त्यांनी गद्दारी केली, ते म्हणतात स्वगृही परत केली. कसं हे सगळं काय?
स्वगृह म्हणजे आपली ओरिजिनल घर, इफ मला जसं समजतं. ओरिजिनली जे मला आठवतं ते भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे आधी काँग्रेसमध्ये आले. त्यांनी काँग्रेसचे कार्यक्रम जेव्हा ते सेवानिवृत्त झाले तेव्हा माझे वडील पण प्रयत्न, म्हणून मला ही गोष्ट माहिती आहे की ते तेव्हा काँग्रेसमध्ये आले, ते काँग्रेस नेत्यांच्या संपर्कात होते, ते काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये येत होते. ओरिजिनल गद्दारी त्यांनी तेव्हा काँग्रेसची केली, कारण जेव्हा इथे तिकीट मिळत नाही कळलं त्याच्यानंतर ते शिवसेनेत गेले, शिवसेनेमधून मग ते भाजपमध्ये गेले, भाजपमधून मग हा सॉरी काँग्रेसमध्ये आले परत, मग भाजपमध्ये गेले, मग अपक्ष लढले. म्हणजे त्यांनी ओरिजिनल काँग्रेसची गद्दारी केली, मग शिवसेनेशी केली, मग भाजपची पण केली.
आणि मग लोकांची केली, कारण अपक्षही उभं राहिलेले. त्यामुळे गद्दारी वगैरे जी आहे ना ती तिथून सुरू झालेली आहे आणि ते त्यांना माहीत आहे. त्यामुळे ते त्याच्या जरी आता त्यांनी माफ केलेलं असेल तर त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी माफ केलं, जनतेने माफ केलं की नाही हा खरं तर आता आपल्याला निवडणुकीतला प्रश्न आहे आणि तो मला वाटतो तो महत्वाचा आहे,
संगमनेरात संगमनेरामध्ये दोन ठाकरेंचे दोन गट एकमेकांना भेटलेले आपण बघितलं. एकमेकांना अगदी सूर्यकांत माराणीपर्यंत ती घटना होती. अगदी उमेदवार त्या ठिकाणी म्हणजे संपर्क प्रमुख देखील. हा सगळा पक्ष बदलाचा यांचा उमेदवाराचा जो सगळा चक्र आहे त्याचा हा परिपाक, ही नाराजी सगळी अंतर्गत
निश्चित आहे. आणि ही पक्षश्रेष्ठींपर्यंत फार आधीच पोहोचलेली होती, तरी सुद्धा उमेदवार दिले याचा आम्हाला खरं तर नवल वाटतंय. कारण आम्ही जे इतक्या दिवसांपासून बघतोय ऐकतोय ते कुठेतरी आज चव्हाट्यावर आलेले वाद आहेत आणि हे वाद असेच झालेले नाही, त्या लोकांवरती केसेस झालेले आहेत, त्या लोकांवरती गुन्हे दाखल आहेत जे अजूनही दाखल आहेत. मग असं असताना एखादा माणूस कसा काय त्या व्यक्तीसाठी प्रयत्न करेल किंवा प्रचार करेल, हा खरं तर विषय मुद्द्याचा आणि कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांच्याही पक्ष पक्षश्रेष्ठींनी हा विचार केला पाहिजे. आज तुम्ही मला फक्त संगमनेरबद्दल सांगत आहात, मी गेले तीन वर्ष मतदारसंघात फिरते आहे. हा प्रकार शिवसेनेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. एवढंच आहे की ठाकरे साहेबांची जी एक नाळ आहे, जे प्रेम आहे, त्याच्यामुळे शिवसैनिक कुठे बोलू शकत नाही. पण आत आतली जी खतखत आहे ती कधी ना कधी बाहेर निघणार आहे, जी आज संगमनेरला निघाली, काही दिवसापूर्वी पूर्वी कोपरगावला ती निघाली होती, पण असं ते होत राहणार. त्यामुळे ते उमेदवाराचा तो प्रॉब्लेम आहे, पक्षाचा नाही, असं मला वैयक्तिक वाटतं.
अवघ्या सहाव्या अवघ्या सहाव्या महिन्यावर आपला आता निवडणूक पोहोचलेली आहे.
बाबूजीपासून
तुम्ही आजही आव्हान करताय, वेळ कमी आहे. जर उद्या महाविकास आघाडी असेल किंवा इतर यांनी जर कुठलाही निर्णय घेतला नाही तर तुमची भुमिका काय असणार आहे?
निवडणुकीवर ठाम आहे, निवडणूक लढवत.
निवडणूक लढण्यावर मी ठाम आहे, अपक्ष करता येणार नाही, म्हणून महाविकास आघाडीला रिक्वेस्ट आहे की त्यांनी पुन्हा विचार करावा. कारण मला असं वाटतं की आपण जर खरंच संविधानावरती विश्वास ठेवणारे कार्यकर्ते असू तर लोकांना मतदान करण्यासाठी किमान योग्य उमेदवार तरी आपण उभे केले पाहिजेत. पक्ष म्हणून, कार्यकर्ते म्हणून आपला तो एक कुठेतरी रिस्पॉन्सिबिलिटी, आपली जबाबदारी आहे आणि त्या निमित्तानेच वारंवार आम्ही बोलतो आहोत आणि आम्ही उगाच बोलत नाही आहोत. ग्राउंडवर काम करणारे जे लोक आहात, तुम्ही पत्रकार मंडळी आहात, तुम्हालाही तो फील येतोय की काय नेमकं चाललंय. त्यामुळे कुठेतरी जर हा फेर आणि झालंय आधी एबी फॉर्म देऊन नंतरही नावं बदलण्यात आली, त्यामुळे हे काही नवीन नाहीये. आपल्याला जर ती सीट जिंकायची असेल तर ते करण्यात हरकत नाही असं माझं म्हणणं.
तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस पक्ष हा या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहणार नाही? त्या पद्धतीने आज सांगलीमध्ये विश्वजित कदमांनी भूमिका घेतली आहे, कोणत्याही याच्यामध्ये सहभागी होणार नाही, तसं इथं काही तुम्ही निर्णय घेणार?
तसं मी पक्षाच्या वतीने बोलू इच्छित नाही, मी आज इथे एक उमेदवार म्हणून माझी भूमिका मांडते. पण निश्चितच जर शिवसेनेमध्ये तेवढी खदखद असेल तर इतर पक्षांना जर त्यांनी त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये घेतलं नाही, त्यांनी सोबत घेतलं नाही, तर हे महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांमध्ये तो प्रॉब्लेम होणार आहे.
मला जे साधारण रिडिंग आहे त्याच्यामध्ये जे जे सगळे इतर मित्र पक्षांचेही लोक आहेत त्यांचंही कुठेतरी या उमेदवारांबद्दल दोन्हीकडे, महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे एक कुठेतरी उदासीनता आहे. त्यामुळे जो एक पिकअप या इलेक्शनला मिळायला पाहिजे, तो जो एक प्रचंड उत्साहाने लोकांनी या निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता, तो काय होताना मला दिसत नाही. आणि त्याचाच परिपाक म्हणून या उमेदवारांचा जो काही एक इमेज आहे आपल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघ, त्याचाच तो परिपाक आहे.
काँग्रेस आपण बापूजी मासांचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, तळागाळातील लोकांना या कामात संधी मिळाली पाहिजे ही प्रामुख्याने भूमिका असते. काँग्रेसची जी न्याय यात्रा काढली होती ती खरंच कार्यकर्त्यांसाठी गरजेची असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच काँग्रेसच्या न्याययात्रेमागची भूमिका फार वेगळी होती. तुम्ही जर मांड बघितलं की काँग्रेसने त्याच्यामध्ये काय काय मांडलं, वेगवेगळ्या घटकांसाठी जे पाच न्याय हक्क ते म्हटले, त्याच्यामधल्या ज्या सगळ्या भूमिका आहेत, मला वाटतं प्रत्येक सामान्य माणसाला अपील होणाऱ्या गोष्टी त्याच्या मनातल्या त्या भूमिका आहेत, त्यामुळे ते नक्कीच झालेलं आहे. पण माझा प्रश्न हा आहे की जे लोक पक्षासाठी झटतात, आम्ही जे काम पक्षासाठी सत्ता नसताना केलं, गुजरातसारख्या राज्यामध्ये जाऊन आम्ही भिडलो, दिल्लीसारख्या राज्यामध्ये जाऊन आम्ही भिडलो, हा इतिहास आहे. आजही काँग्रेस पक्ष आम्ही जेव्हा इथे महाराष्ट्रात का होईना जेव्हा आम्ही त्याच्यात भाग घेतो तेव्हा कुठेतरी संघर्ष होतोच ना. तर त्यामुळे आम आदमीला न्याय देत असताना पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय न्याय देणार, हेच मी शेवटी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये राहुलजींना पण विचारू इच्छिते की आमच्यासारख्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय कधी मिळणार मग
न्याय नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असेल? आणखी भूमिका
ते
मी जे लिहिलं इस वक्त है बदलाव का तसं होणार आहे.
राईट. सो बदलाव पहिले जसं मी म्हटलं ते तरी कन्सिडरेशन महाविकास आघाडीने निश्चित करावं, बदलाव झालाच पाहिजे. दुसरा म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांना चांगला एक उपाय आणि एक बदलाव करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे, कारण दोन्ही रटाळ आहेत, त्यांना ते नको आहेत हे निश्चित आहे. आणि तिसरं म्हणजे एक युवक म्हणून, एक युवती म्हणून, एक महिला म्हणून पण काहीतरी अपेक्षा लोकांच्या तर असतील, मतदारा मतदारांच्या असतील, तर त्या अनुषंगाने पण जो बदलाव अपेक्षित आहे मतदारांना तो या ठिकाणी झाला पाहिजे. माझी भूमिका काय आहे पुढची, मी आज गेले सात आठ दिवस फोनच्या माध्यमातून स्वतः भेटून खूप ठिकाणी फेसबुक, ईमेल या सगळ्या माध्यमातून इतक्या लोकांनी संपर्क केला आहे आणि मी आज सगळ्यांचा एक म्हणजे एक अवलोकन करते आहे की नेमकं काय भूमिका झाली पाहिजे, कुठल्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्यांची मी चर्चा करत आहे साही तालुक्यांमध्ये, त्यामुळे मला वाटतं त्या एका डिस्कशन नंतर मी एखाद्या अंतिम निर्णयापर्यंत पोहोचू शकते. अद्याप तो निर्णय घ्यायच्या मनस्थितीत आम्ही हळूहळू लोकांशी बोलून जाऊ असं मला वाटतं. आणि
आता तुमच्या सोशल प्लॅटफॉर्मवर जर बघितलं तर आज तुमचं काँग्रेसचं चिन्ह हटलंय, सगळं नाव लिहिलंय, म्हणजे काँग्रेसपासून दूर जात आहे.
तर कार्यकर्ता रुस कार्यकर्ता रुसल्यावर तेवढं तर करायचा अधिकार असला पाहिजे कार्यकर्त्याला. मला वाटतं ते खूप सूचक होतं, कारण ज्या पक्षाचा झेंडा घेऊन आम्ही रात्रंदिवस हिंडलो, जर त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर कुठेतरी कार्यकर्त्याचा पण रोष असतो. शेवटी कुटुंबामध्ये आपण कधी काय झालं तर रोष होतोच. त्यामुळे तसं काय हे नाहीये, मी पक्षातच आहे, मी राजीनामा पक्षाच्या सदस्यत्वाचा किंवा पदाचा दिलेला नाही. म्हणूनच आजही मी पक्षाकडे मागणी करत आहे की फेरविचार व्हावा आणि त्याच्याबद्दल काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यावा.
वंचितचे प्रकाश आंबेडकरांनी तुम्ही भेट घेतली, त्यांनी भेटीदरम्यान ग्रीन सिग्नल दिलाय.
जसं मी आधीच म्हटलं की त्यांच्याशी काँग्रेस सॉरी या सगळ्या मतदारसंघाबद्दलची माहिती आणि एकूणच चर्चा की पुढे काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे ह्याच्याबद्दलची चर्चा झाली. त्याच्यामध्ये निर्णय, ग्रीन सिग्नल अशा पद्धतीचं काय नाही. त्यांचीही वेगळी यंत्रणा आहे जी याच्याबद्दल विचार करत असेल, काही फीडबॅक घेत असेल, तर त्यांचा त्यांचे निर्णय ते घेतील.
महाविकास आघाडीमध्ये शिर्डीची जागा ही ठाकरे गटाला दिलेली आहे. आपण म्हणताय की उमेदवार बदलावा, तर पर्याय कोण? आणि जर तुम्हाला जर शिवसेनेकडून ऑफर आली तर तुम्ही ते स्वीकारणार का? काय?
महाविकास आघाडी म्हणून जो कोणी देईल आम्ही स्वीकारू हे आम्ही आधीच म्हटलेलं होतं आणि हे बऱ्याच ठिकाणी झालेलं पण आहे. आपण जर बघितलं तर काळे त्यांना एन सी पी मध्ये घेऊन त्यांना I think हे दिलेलं आहे शरद पवार गटांनी त्यांना उमेदवार, ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे तो विषय नाही. महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार देईल तो प्रॉपर असला पाहिजे हे आम्ही आधीपासून म्हणत होतो. आणि आत्ताच्या सगळ्या माहोलमध्ये जर तुम्ही बघितलं तर तो उमेदवार जर चुकीचा असेल तरी महाविकास आघाडीला मतदान करायचं म्हणून कसाला कसं काय लोक करतील हा प्रश्न आहे ना. आणि हे मी नाही म्हणत आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर लोकांच्या ज्या प्रतिक्रिया तुम्ही पण जेव्हा बघत असाल की काय कामं केली, आताची काय परिस्थिती, पुढे काय करू, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जर सारासार विचार केला तर त्याचा नक्कीच फेरविचार झाला पाहिजे.
आज आज ठोस भूमिका नाहीये.